Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे खूप सुंदर असं Aasan करणार आहे. देवपूजेला आपण बसताना किंवा कोणतेही तुम्ही जप करत असाल, मेडिटेशन करत असाल तर तेव्हा बसण्यासाठी आपण Aasan घेतो, तर ते हे सुंदरसं Aasan आहे. भरपूर ल लांब रुंद छान केलं आहे आपण. हे चौरसाकृती आहे आणि याची लांबी आणि रुंदी सारखी आणि ती सुद्धा एकवीस इंच आहे. पहा तुम्ही बघू शकता इथे एकवीस इंच लांबी रुंदी आहे आणि याचं पूर्ण वजन एकशे अडुसष्ट ग्रॅम आहे. तिन्ही रंग मिळून एकशे अडुसष्ट ग्रॅम लोकर याला लागलेली आहे. तर त्यापैकी बासष्ट ग्रॅम आपल्याला हिरवी लागली आहे, बावन्न ग्रॅम ही ब्राऊन कलरची लागली आहे आणि गुलाबी जी आहे ती चोपन्न ग्रॅम लागली आहे. ती एक तर पातळ आहे त्यामुळे वजनात कमी भरली, पण ती सारख्याच साधारण हिरवी फक्त जास्त लागेल. तर बाकी दोन्ही पन्नास पंचावन्न पंचावन्न समजा आणि तीस पासष्ट असे तुम्ही घेऊन ठेवा लोकरी. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हे डिझाईन. आणि या डिझाईनचा फक्त आसनच करता येईल असं नाही, तर जसं मी तुम्हाला दाखवलं की तुम्ही याचे सोफ्याचे कव्हर्ससुद्धा करू शकता. तर असे छान तुम्ही कुशन कव्हरसुद्धा त्याचे करू शकता लहान केलं तर. हे कुशन कवर तुम्हाला लहान ह्याच्यासाठी तर फक्त अगदी सात म्हणजे सहा नाही बारा तेरा राऊंडमध्ये होणार आहे. तर इतके सुंदर असे त्याचे उपयोग तुम्ही करू शकता. तुम आजकाल ती Sling Bag असते एक चौकोनी आकाराची, एवढ्या आकाराची जर छान अशी तुम्ही बॅग केली आणि त्याला रुंद असा छान पट्टा लावला तर तुम्ही त्याची Sling Bag म्हणून सुद्धा वापरू शकता. साडे अकरा ते बारा इंच याची रुंदी आहे, तर बारा बाय बारा म्हणजे भरपूर मोठी शॉपिंग बॅगसारखी छान होऊ शकते. आणि दोन पीस करायचे आणि ते फक्त एकमेकांना जोडायचे. जोडायचे कसे ग्रॅनी स्क्वेअर हे मी अनेकदा दाखवलेलं आहे. वेगवेगळे ग्रॅनी ग्रॅनी स्क्वेअर आपण वेगवेगळ्या पद्धतीने जोडले जोडून दाखवले आहेत. तर अशा प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे ह्याचे उपयोग करता येतील. टेबल रनर टेबल मॅट तर केलंच आहे आपण. Aasan म्हणजे एक प्रकारचं टेबल मॅटच असतं. तुम्हाला अगदी छोटं टेबल मॅट करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता किंवा Aasan करू शकता, सोफ्याचे किंवा कुशनचे कव्हर्स करू शकता. तर असे वेगवेगळे उपयोग याचे करायला तुम्हाला खूप आवडेल हे करायला. चला तर मग पटकन व्हिडिओ पाहू आपण, पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि यात रंगांचं काही बंधन नाही आहे. आपण जसे मी इथे दोन दोन पट्टे एक एक दोन राऊंड एका रंगाचे असे तीन रंग वापरलेत, तर तुम्ही वेगवेगळे दोन राऊंड असे जसे आपण किती राऊंड केले आहेत एकूण यासाठी चोवीस राऊंड केले आहेत आपण इथपासून इथपासून इथपर्यंत. आणि हा बॉर्डरचा शेवटचा जो आहे तो पंचवीसावा राऊंड आहे. तर चोवीस राऊंडमध्ये तुम्ही अगदी बारा रंग वापरले यात आणि सगळी आपली लेफ्ट ओव्हर यान संपवली तरी काही हरकत नाही. इतकं सुंदर दिसेल वेगवेगळ्या रंगात सुद्धा.
फक्त मी या तीनच रंग वापरले आहेत, तुम्ही कितीही रंग वापरू शकता. फक्त दोन राऊंड एका रंगाने करायचे एवढं लक्षात ठेवा. आणि खूप सुंदर दिसतं हे डिझाईन. मला वाटतं चला तुम्ही नक्कीच करणार आता पटकन. तर आपण व्हिडिओ पाहू आणि करायला सुरुवात करू. हे Aasan करायसाठी आपण हे तीन रंग घेतलेले आहेत. सगळ्या वर्धमान मिलेनियमच्याच लोकरी आहेत आणि आपण सुरुवात करूया हिरव्या रंगाने. तर हिरव्या आणि सुई घेतली आपण थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची. तर हिरव्या रंगाने आपण आधी मॅजिक लूपमध्ये तीन डबल क्रोशे तीन चेन असं चार वेळा करून घेणार आहे. Double crochet three chain three in magic loop. तर बोटांवर आपण मॅजिक लूप बनवलं, टाका काढला एक, पहिला डबल क्रोशे म्हणून तीन चेन करा. Double crochet first means chain three. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचे दोन, दोनाचा एक. हा झाला दुसरा डबल क्रोशे आणि हा तिसरा. तीन डबल क्रोशे तीन चेन, वन टू थ्री. परत तीन double crochet, double crochet three chain three. Repeat this four times. Double crochet three chain three, one two three. असं आणखीन दोन <clears throat> दोनदा करा. तीन डबल क्रोशे तीन चेन असं चार वेळा केलं आपण. मॅजिक लूप बंद करू आपण आता आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून देऊ. तर पहिला डबल क्रोशे आपला तीन चेनचा होता म्हणून तिसऱ्या चेनशी पहा हा डबल क्रोशेचा टाका आहे, हा ही तिसरी चेन आहे, तर तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडलं म्हणजे असा आपला चौकोन छान तयार झाला. आता आपण काय करणार, स्लिप स्टिच करून या तीन चेनच्या स्पेसपर्यंत आपली सुई न्यायची आपल्याला. Slip stitch till chain three space. आता या चेन थ्री स्पेसमध्ये शेल करायचा आहे, म्हणजे तीन डबल क्रोशे तीन चेन तीन double crochet, double crochet one two three, double crochet three chain three, again double crochet three in the same space. त्याच तीन चेनच्या गॅपमध्ये पुन्हा तीन डबल क्रोशे. आपण याला शेल म्हणतो आहे. तीन डबल क्रोशे तीन चेन तीन डबल क्रोशे. एक चेन घ्या, chain one and repeat this four times. Three double crochet chain three, three double crochet chain one, repeat this four times. तीन डबल क्रोशे तीन चेन आणि पुन्हा त्यात तीन डबल क्रोशे, असं चार वेळा करायचं. नंतर एक चेन, तीन डबल क्रोशे तीन चेन तीन डबल क्रोशे <clears throat> आणि मग मध्ये एक चेन, असं चार वेळा केलं. पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडतोय. आता आपण हा दोराही कापून घेऊ आणि पुढचा राऊंड आपण डार्क कलरने करू, ब्राऊन. आता आपण हा डार्क ब्राऊन कलर जो आहे तो या शेलच्या तीन चेनच्या स्पेसमध्ये जोडून घेऊ आणि यात परत नव्याने शेल करायची, म्हणजे तीन डबल क्रोशे दोन तीन चेन तीन double crochet. First double crochet means three chain as usual.
Double crochet three, so another double crochet in the same space, त्याच टाक्यात आणखीन एक खांब आणि हा तिसरा, तीन डबल क्रोशे, तीन चेन आणि परत तीन double crochet, double crochet three, chain three, double crochet three in chain three space at corner. कॉर्नरच्या chain three स्पेसमध्ये आपण हे केलं, तीन डबल क्रोशे, दोन तीन चेन, तीन डबल क्रोशे. लक्षात आलं? आता एक चेन परत आणि आता या गॅपमध्ये आपल्याला परत तीन डबल क्रोशे करायचे आहे, पण कसे ते पहा, थोडे वेगळे आहेत. पहिला साधा डबल क्रोशे केला आपण, double crochet one in chain one space, then front post front post treble, treble करायचा आहे म्हणून दोन वेढे घेतले आणि तो कोणत्या खांबावर करायचा तर या आर वन म्हणजे पहिल्या रोमधले जे हे तीन डबल क्रोशे आहेत ना मध्ये, यातल्या मधल्या डबल क्रोशेवर फ्रंट पोस्ट ट्रिबल करायचा आहे. म्हणून सुई अशी खांबाला लपेटून समोर टोक आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, तीनाचे दोन, दोना चाराचे तीन, तीनाचे दोन आणि दोनाचा एक. आणखीन एक डबल क्रोशे त्याच चेन वन स्पेसमध्ये. म्हणजे नेहमी जसं आपण तीन डबल क्रोशे करतो तसेच केले, पण तीन डबल क्रोशे सरळ न करता एक डबल क्रोशे, एक फ्रंट पोस्ट ट्रिबल पहिल्या रोच्या मधल्या डबल क्रोशेवर आणि मग पुन्हा एक साधा डबल क्रोशे त्याच चेन वन स्पेसमध्ये, परत एक चेन आणि इथे शेल नेहमीसारखा म्हणजे तीन डबल क्रोशे, तीन चेन, तीन double crochet, double crochet three, chain three, double crochet three in chain three space at corner, three double crochet, chain three, three double crochet, again chain one. आता परत एकदा पहा काय करायचं, या एक चेनच्या गॅपमध्ये एक साधा खांब केला डबल क्रोशे, मग दोन वेढ्यांचा खांब फ्रंट पोस्ट म्हणजे या खांबाला लपेटून तोही कुठे पहिल्या राऊंडच्या मधल्या डबल क्रोशेवर खांबाला लपेटून सुईचं टोक समोर आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि दोन टाके आधी घेतले असल्यामुळे चार टाके होतील सुईवर, चार टाके आहेत पहा सुईवर, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचं एक. हा झाला फ्रंट पोस्ट ट्रिबल. परत त्याच एक चेनच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशे, पुन्हा एक चेन आणि हे रिपीट करा. म्हणजे इथे शेल, इथे एक चेन आणि मग पहिला या एक चेनच्या गॅपमध्ये पहिला एक डबल क्रोशे, दुसरा मग या मधल्या खांबावर फ्रंट पोस्ट ट्रिबल, परत त्यात एक डबल क्रोशे आणि मग परत एक चेन करून शेलवर शेल. तर असा राऊंड पूर्ण करा. हा राऊंड झाल्यावर आपलं इतकं सुंदर दिसत आहे पहा हे. आणि शेवटच्या एक चेन केली मी आणि या पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता परत दोन स्लिप स्टिच करून या तीन चेनच्या स्पेसपर्यंत टाका न्या आपला.
स्लिप स्टिच टू आणि मग तीन चेनच्या स्पेसमध्ये एक स्लिप स्टिच. आता पुढचा राऊंड ब्राऊननीच करणार आहे आपण, प्रत्येक रंगाने दोन दोन राऊंड करणार आहे आपण. तर यात पहिले तर शेलवर शेल, म्हणजे या कॉर्नरला तीन डबल क्रोशे, तीन चेन, तीन डबल क्रोशे नेहमीप्रमाणे. Double crochet three chain two, sorry chain three double crochet three, chain three double crochet three in the same space of chain three space of shell or at corner, chain one. आणि आता हा राऊंड साधा आहे, म्हणजे एक round फो front post double crochet, front post ट्रिबलचा चार वेळा आपण फ्रंट पोस्ट ट्रिबल केले आणि एक राऊंड अगदी साधा की शेल, एक चेन, तीन डबल क्रोशे, पुन्हा एक चेन, पण तीन डबल क्रोशे साधेच, पुढच्या एक चेनच्या स्पेसमध्ये डबल क्रोशे थ्री, पुन्हा एक चेन, परत एक चेनची स्पेस आहे, इथे सुद्धा तीन double crochet, one two three, then chain one, एक चेन आणि परत इथे शेल. मग हेच चार वेळा रिपीट करा, शेलवर शेल, एक चेन, तीन डबल क्रोशे, एक चेन, तीन डबल क्रोशे दोनदा, पुन्हा एक चेन आणि मग शेलवर शेल. हा राऊंड पूर्ण झाला आहे माझा. तीन डबल क्रोशे एक चेन केल्यावर पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडू आणि दोन राऊंड पूर्ण झाले ब्राऊनचे, त्यामुळे हा दोरासुद्धा आपण कापून घेऊ. हा दोरा कापते मी, हाईड करून घेते. चार राऊंड झाल्यावर आपलं असं दिसत आहे. आता याच्या पुढचा राऊंड आपण गुलाबीनी करणार आहे. प्रत्येक राऊंडचे प्रत्येक रंगाचे दोन दोन राऊंड आहे, एक लक्षात ठेवायचं. आणि प्रत्येक राऊंडचा पहिला प-, प्रत्येक रंगाचा पहिला राऊंड एक फ्रंट पोस्टवाला येईल आणि दुसरा राऊंड असा साधावाला येईल. तर आता या गुलाबी रंगाने आपण परत दोरा जोडून घेऊ कॉर्नरपाशी आणि कॉर्नरला नेहमीप्रमाणे शेल करायचे. दोन तीन चेनची जी स्पेस आहे कॉर्नरला तिथे आपण हा दोरा जोडतोय आणि इथे शेल करायचा म्हणजे परत तीन डबल क्रोशे, दोन तीन चेन, तीन double crochet, double crochet three, chain three, double crochet three, three double crochet, one two three chain, again three double crochet in the same space, one two three, एक चेन. आणि आता परत इथे फ्रंट पोस्टची ओळ आहे ही पहिली, तर या पहिल्या एक चेनच्या स्पेसमध्ये काय कराल, आधी एक डबल क्रोशे. नीट लक्ष द्या आता, मगाशी त्या डार्क रंगात जर तुम्हाला दिसलं नसेल तर या रंगात छान दिसेल. तर आता या एक साधा डबल क्रोशे झाल्यावर फ्रंट पोस्ट ट्रिबल, ट्रिबल करायचा आहे म्हणून दोन वेढे घेतले. आणि कुठे करायचा front post treble, front post म्हटलं की कोणत्या तरी डबल क्रोशेवर करावा लागतो, टाक्यात नाही. तर या आधीच्या राऊंडमध्ये म्हणजे दोन दोन राऊंड एका रंगाचे असतात ना, त्यापैकी पहिल्या राऊंडचा हा जो मधला डबल क्रोशे आहे याला लस-, लपेटून सुईचं टोक समोर आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि आता हे चार टाके आहेत सुईवर, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक, हा झाला फ्रंट पोस्ट ट्रिबल आणि एक आणखीन डबल क्रोशे त्याच गॅपमध्ये. One double crochet, one front post treble and one again double crochet असं केलं आपण. प्रत्येक एक चेनच्या गॅपमध्ये हे करणार आहे. पुन्हा एक चेन केली, परत ही पुढची गॅप तशीच भरायची, एक डबल क्रोशे, एक फ्रंट पोस्ट ट्रिबल, दोन वेढे घेतले आणि या मधल्या डबल क्रोशेवर फ्रंट पोस्ट ट्रिबल, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक आणि एक साधा डबल क्रोशे, एक साधा डबल क्रोशे, एक फ्रंट पोस्ट आणि पुन्हा एक साधा डबल क्रोशे, परत एक चेन आणि परत इथे तसंच एक double crochet, double crochet one, then front post treble on the previous round, means here third round. पहिल्यांदा आपण पहिल्या राऊंडच्या टाक्यात केलं, मग तिसऱ्या राऊंडच्या टाक्यात केले हे. आता आपण जे करत आहे ते तिसऱ्या राऊंडच्या टाक्यात करत आहे. कथ्याचा पहिला म्हणजे हा तिसरा राऊंड आहे, तर दोन वेढे घेतले, मधल्या खांबाला लपेटून सुई समोर आणली अशी फ्रंट पोस्ट ट्रिबल, चार वेढ्यात चार टाक्यात, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक आणि एक आणखीन डबल क्रोशे त्याच एक चेनच्या गॅपमध्ये, असं आपण करतोय. परत एक चेन आणि या शेलवर शेल, तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल, सॉरी दोन चेन नाही, आपण इतके वेळा दोन चेन केली आहे शेल म्हणून की सारखं माझ्या तोंडात दोन चेनच येतात, पण इथे एक फ्रंट पोस्ट आहे की नाही, त्यामुळे इथे तीन चेन घ्यावे लागतात. फ्रंट पोस्टनी जागा थोडी आक्रसल्यासारखी होते. तीन चेन आणि पुन्हा front post double crochet, two three. आता हेच रिपीट करा, एक चेन, या गॅपमध्ये एक डबल क्रोशे साधा, एक फ्रंट पोस्ट ट्रिबल, दोन वेढे घेतले आहेत पहा. या आधीच्या राऊंडच्या खांबाभोवती लपेटून मधल्या सुईचं टोक समोर आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, चार टाके आहेत सुईवर, चाराचे तीन, तीनाचे दोन आणि दोनाचा एक, आणि एक परत साधा डबल क्रोशे त्याच एक चेनच्या गॅपमध्ये, पुन्हा एक चेन आणि हे रिपीट करा. आता इथेही तसंच, इथेही तसंच, तीनदा येईल हे फ्रंट पोस्ट जसे या बाजूला आले, आणि मग शेलवर शेल कॉर्नरला. तर हे चार पूर्ण करून घ्या राऊंड, मग पुढचं हा राऊंड झाल्यावर पाचवा असं दिसतंय पहा. आता तुम्हाला आठवत असेल तर अशा टाईपचा फ्रंट पोस्टवाला एक आणखीन आपण ग्रॅनी स्क्वेअर केला आहे. कम खूप कंपार्टमेंट असलेली एक मोबाईल बॅग केली होती आपण. ही जी आपण पर्स केली होती यातला हा ग्रॅनी स्क्वेअर साधारण तसाच आहे, ज्यात front pro front post front post बरेच आहेत, पण ते खूप जास्त फ्रंट पोस्ट आहे त्या ग्रॅनी स्क्वेअरमध्ये वारंवार आहेत. पण इथे तसं नाही आहे, इथे एक फ्रंट पोस्टचा राऊंड आहे आणि दुसरा मात्र साधा असल्यामुळे पटपट होतं हे, त्यामुळे आपण इथे आसनासारखा मोठी वस्तूसुद्धा याची करू शकतो. तर आता आपण हे कॉर्नरला परत यायचं आहे आपल्याला, म्हणून स्लिप स्टिच करू तीन आणि तीन चेनच्या स्पेसपर्यंत आपला टाका आणू. ही गुलाबी लोकर थोडी पातळ आहे इतर दोन लोकरीच्या मनाने, ते रंगावर असतं, एकाच ब्रँडच्या असल्या तरी वेगवेगळी जाडी असते. आता पुढचा राऊंड म्हणजे साधा येईल, जसं तुम्हाला माहीत आहे एक फ्रंट पोस्ट ट्रिबलचा झाला की पुढचा राऊंड शेलवर शेल, एक चेन तीन डबल क्रोशे, एक चेन तीन डबल क्रोशे, एक चेन तीन डबल क्रोशे. आता इथे किती वेळा येतील, एक दोन तीन आणि चार, चार वेळा येतील. तर इथे आधी शेलवर शेल करू आपण, तीन डबल क्रोशे, तीन चेन, तीन डबल क्रोशे कॉर्नरला. शेलवर शेल केला, एक चेन केली. आता हा अगदी सुखाचा राऊंड आहे, म्हणजे काही त्रास नाही आहे यात, फ्रंट पोस्ट ट्रिबल नाही की काही नाही. प्रत्येक एक चेनच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे आणि पुढे एक चेन, असं चार वेळा करा. Double crochet three, chain one, again double crochet three, chain one. एक राऊंड सुखाचा आणि एक दुखाचा असं आहे आपलं. <laughs> Double crochet three, chain one and again one double crochet three, chain one and one more times double crochet three, chain one. आणि आता हे रिपीट करा, म्हणजे जसं इथे शेलवर शेल केलं तसं इथेही शेलवर शेल आणि या चार एक चेनच्या गॅप आहे याच्यात तीन तीन डबल क्रोशे. तर मी हा राऊंड पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते. राऊंड पूर्ण झाला, शेवटची एक चेन करून मी स्लिप स्टिचनी जोडते आहे. आता या रंगाचे दोन राऊंड झाले आहेत, त्यामुळे आता आपल्याला हा दोरा कापून टाकायचा आहे, पुढचा राऊंड हिरव्याने करायचा. आता पुढचा राऊंड आपल्याला परत हिरव्याने करायचा आहे. तर आता पुढचे सगळे राऊंड ॲक्च्युअल तुम्ही करू शकाल. प्रत्येक वेळेस दोरा जोडायचा कॉर्नरपाशी, कोणत्याही वेगवेगळ्या कॉर्नरला जोडा. इथे जोड तोडला असेल, संपवलं असेल तर इकडे किंवा इकडे जोडा, म्हणजे झोल नाही येणार. आणि कॉर्नरला केला की परत पहिला राऊंड कसा कराल, शेलवर शेल आणि मग इथे एक चेन, तीन डबल क्रोशे कसे कराल, पहिला राऊंड आहे त्या रंगाचा, त्यामुळे एक डबल क्रोशे करायचा, मग दुसरा या मधल्या डबल क्रोशेवर फ्रंट पोस्ट ट्रिपल करायचा, पुन्हा एक डबल क्रोशे करायचा याच गॅपमध्ये, मग एक चेन, पुन्हा तेच रिपीट करायचं पाच वेळा. पहा आता मगाशी चार होते, फ्रंट पोस्ट तीन होते मगाशी, आता फ्रंट पोस्ट चार येतील, एक दोन तीन चार पाच.
हो, एक तीन दोन दोन वाढत आहे. पहिले एकच होता पहिल्या राऊंडला, मग तीन आले, आता इथे पाच येतील. पहा, one two three four five, पाच वेळा फ्रंट पोस्ट येईल, म्हणजे एक डबल क्रोशे, एक फ्रंट पोस्ट ट्रिपल, एक डबल क्रोशे, पुन्हा एक चेन, असं पाच वेळा, आणि मग शेलवर शेल. आणि त्या त्या रंगाचा दुसरा राऊंड साधा येईल की शेलवर शेल, प्रत्येक गॅप्स जेवढ्या गॅप असतील तेवढ्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे एक चेन, साध्या तीन डबल क्रोशे. तर ते दोन राऊंड फक्त मी करते आणि तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला सुद्धा आता करता येईल. रंग तुम्ही तीन घ्यायचे असेल तीन घ्या, दोन घेतले तरी छान दिसेल. तुमच्याजवळ जर खूप लेफ्ट ओव्हर यार्न असतील तर सगळे रंग वापरून टाका जेवढे आहेत तेवढे, आणि एकेका पट्ट्या एकेका रंगाचे एक दोन दोन पट्टे केले तरी खूप सुंदर दिसेल. म्हणजे किती अनेक रंग घेऊन जरी तुम्ही केलं तरी छान दिसेल. तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तुमचं Aasan करू शकता. आणि किती लांबी ठेवाल तर साधारण अठरा ते वीस इंच असते लांबी. तर तुम्हाला अठरा इंच हवं असेल तर अठरा इंच करा, वीस इंच हवं असेल तर वीस इंच लांबी करा. तर तुम्हाला जशी लांबी हवी त्याप्रमाणे तुम्ही हे राऊंड करू शकता. आता तुम्ही जर साधारण जेवढं झालं आहे त्याची जर आपण लांबी पाहू तर साधारण तुम्ही पाहिली तर साडेपाच इंचाच्या आसपास झालेली आहे लांबी, म्हणजे सहा राऊंड नंतर. तर आपल्याला समजा अठरा इंच करायचं असेल तर मला वाटतं वीस एक राऊंड तुम्हाला करावे लागतील. तर लांबी मोजूनच सरळ करा, जितकं लांब हवं असेल, वीस इंच लांब हवं असेल तर तेवढी लांबी वीस इंच होईपर्यंत हे एक एक रंगाचे दोन दोन राऊंड रिपीट करत चला. मी हे दोन राऊंड करते आणि तुम्हाला एकदा दाखवते पण. बघा इतकं सुंदर दिसत आहे आपलं. आता तुम्ही हे असंच करत जा, दोन दोन राऊंड एकेका रंगाचे. पहिला राऊंड फ्रंट पोस्टचा. आता या आता जो तुम्ही ब्राऊन कलर लावाल त्याचे फ्रंट पोस्ट किती येतील, तर इथे शेल झाला की इथे एक, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. जसं इथे पाच फ्रंट पोस्ट ट्रिपल आले तर इथे सात ट्रिपल येतील फ्रंट पोस्ट ट्रिपल. आणि मग शेलवर शेल, पुढच्या रंग बदलाल तेव्हा सातच्या ऐवजी नऊ येतील. आणि फ्रंट पोस्टचा राऊंड झाला की पुढचा अगदी साधा राऊंड असतो. शेल तीन, शेल एक चेन, तीन डबल क्रोशे एक चेन असं रिपीट करायचं. तर असं पूर्ण करा तुमच्या उंची लांबी एवढं, जेवढी लांबी पाहिजे तुम्हाला तेवढं. आणि मग बॉर्डर कशी करायची ते सांग. माझं पूर्ण झालेलं आहे. आणि किती ओळी केल्या मी एकूण, या सहा आणि सहा बारा अठरा आणि चोवीस, चोवीस ओळी कराव्या लागल्या मला. आता तुम्ही जर बघाल तर हे थोडंसं मध्ये आक्रसल्यासारखं होतं, तर तुम्हाला असं ओढून घ्यावं लागतं थोडं. जसं मी नेहमीच तुम्हाला सांगितलेलं आहे की क्रोशाच्या वस्तूंना थोडा शेप आपल्याला हाताने शेवटी द्यावा लागतो, तर तसं आपण हे ओढून छान रेक स्क्वेअर करून घेऊ त्याचा. आणि तुम्ही जर याची लांबी बघाल आता तर ती बरोबर झाली आहे.
पहा वीस इंचाच्या वरच आहे, साडेवीस, ओ सॉरी, जवळपास एकवीस इंच अशी उंची लांबी झालेली आहे त्याची. आता आपल्याला एकवीस बाय एकवीस म्हणजे, आणि आता आपल्याला करायची आहे याची बॉर्डर. तर नेक्स्ट रंग हा येतो आहे आपला हिरवा, म्हणजे आपण या क्रमाने केल्या ना, ही पोपटी ब्राऊन गुलाबी, पोपटी ब्राऊन गुलाबी, तर ते तिन्ही पट्टे झाल्यामुळे आता आपल्याला हिरव्यानी करायचा आहे पुढचा राऊंड. तर हिरवा दोरा कुठे जोडू पहा आपण, हा कॉर्नर जो आहे आपला, तर त्या कॉर्नरच्या आधीचा जो एक चेनची गॅप आहे जी, याच्यामध्ये आपण हा हिरवा दोरा जोडून घेऊ, कॉर्नरच्या आधीची एक चेनच्या गॅपमध्ये. आणि इथे एक चेन करून एक सिंगल क्रोशे करा, सिंगल क्रोशे वन. आता आपल्याला असे बॉर्डर म्हणजे पदका पदकाचीच करायची आहे ना, अगदी सिंपल ठेवली आपण बॉर्डर. तर दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, डबल क्रोशे केलं एक. असे आपल्याला पाच डबल क्रोशे करायचे आहे. Double crochet two, three, four, five. पाच डबल क्रोशे केल्यावर तीन चेनचा पिको करा, वन टू थ्री. पिको आपला नेहमीसारखाच स्लिप स्टिचनी, म्हणजे हे दोन धागे घ्यायचे असे सुईमध्ये, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढून तोच टाका यातून पास करायचा स्लिप स्टिच, आणि पुन्हा त्याच तीन चेनच्या गॅपमध्ये पाच double crochet, one two three four five. पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पाच डबल क्रोशे असा आपण कॉर्नर केला. आणि पुढची जी एक चेनची गॅप आहे तिथे सिंगल क्रोशेने जोडून घ्या, म्हणजे हा कॉर्नर झाला आपला. आता या पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये इथूनच डायरेक्ट काय करायचं, चार डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, चार double crochet, double crochet one two three four, चार डबल क्रोशे केले, तीन चेन आणि स्लिप स्टिचनी त्याचा पिको, पुन्हा चार डबल क्रोशे त्याच एक चेनच्या गॅपमध्ये. In chain one space double crochet four, chain three picot, double crochet four and join by single crochet in next chain one space. बघा आपलं चार डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, चार डबल क्रोशे झालं. आता हे पुढच्या एक चेनच्या स्पेसमध्ये जोडायचं. कॉर्नरला काय केलं आपण, पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पाच डबल क्रोशे आणि पुढे चार डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, चार डबल क्रोशे. तर हेच रिपीट करा पुढच्या ह्याच्यात. आता पुढच्या गॅपमध्ये पुन्हा चार डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, चार double crochet, one two three Four, four double crochet, chain three, picot by slip stitch, again four double crochet, double crochet one, two, three, four, and then join by single crochet in next chain one space. चार डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, चार डबल क्रोशे इतकं झालं की पुढच्या एक चेनच्या स्पेसमध्ये सिंगल क्रोशेने जोडायचं. बस हे रिपीट करा. आता कॉर्नरला पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पाच डबल क्रोशे, एवढं फक्त लक्षात ठेवा. बाकी सगळीकडे चार चार डबल क्रोशे. तर चारही साईडनी ही बॉर्डर करते मी आणि मग तुम्हाला दाखवते. मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही यात असे गोंडेही लावू शकता, या तीन चेनच्या पिकोमध्ये असंही ठेवू शकता. एक साईडची बॉर्डर झाल्यावर असं दिसत आहे, पहा मस्त दिसत आहे. आता आपल्याला परत कॉर्नर आला आहे, जसा इथला कॉर्नर केला होता तसाच हा कॉर्नर करू. म्हणजे पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पाच डबल क्रोशे, पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पाच डबल क्रोशे, एवढं झाल्यावर पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशेने जोडून द्या. म्हणजे पूर्ण एक बाजू ही झाली आपली. हे तुम्हाला ओढून घ्यावंच लागेल आणि थोडंसं पाणी लावून किंवा हलक्या इस्त्री कापड ठेवून इस्त्रीच करावं लागेल यावर, तेव्हा तेव्हाच ते असं ताट होईल चौकोनी. या शेवटच्या राऊंडमध्ये आपले हे दोन कॉर्नरच्या मध्ये जे तीन तीन डबल क्रोशे येतात त्याचे बावीस गट आलेले आहेत तीन तीन डबल क्रोशेचे, आणि त्या अकरा बरोबर हे चार चार डबल क्रोशेचे one two three four five six seven eight nine ten eleven, अकरा गट आले आहेत दोन कॉर्नरच्या मध्ये, दोन कॉर्नर आणि त्याच्यामध्ये हे अकरा गट. तर असे बावीस असले म्हणजे बरोबर पडतं, म्हणजे मग त्या या गॅप ज्या असतात त्या तेवीस येतात, एक सिंगल क्रोशे जिथे केला आहे आपण तशा एक चेनच्या गॅप, आणि त्यामुळे मग बरोबर आपले अकरा हे बसतात त्याच्यात, कारण इथेही एक सिंगल क्रोशे लागतो आणि इकडेही एक सिंगल क्रोशे लागतो. त्यामुळे इव्हन नंबरमध्येच आपले असतात तीन तीन डबल क्रोशेचे गट आणि त्याप्रमाणेच आपली बॉर्डर छान येते. तर तुम्हाला आता वाटलं तर तुम्ही इथे हे टॅसल म्हणजे काय म्हणतात त्याला गोंडेसुद्धा लावू शकतात. तर तसं आसन असलं की असतात जनरली गोंडे करायला, तर असे गोंडे लावून वगैरे सगळं करून मी तुम्हाला दाखवते. मला सांगितल्याप्रमाणे हे आसन पूर्ण झालं आहे माझं आणि केवढं सुंदर दिसतंय बघा. तुम्ही जर याची म्हणजे करायचं असेल तुम्हाला तर कोणत्याही वेगवेगळ्या रंगामध्ये सुद्धा करू शकता. अगदी लेफ्टओव्हर यार्नचा एक एक ओळ, दोन दोन ओळी एका एका रंगाच्या, असे नऊ दहा रंग वापरले तरी चालेल. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे आसन करायला. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.